नागरिकांमध्ये कायदेशीर जागृती निर्माण करून त्यांना नव्या कायद्याची संपूर्ण माहिती मिळावी तसेच कायद्यांचं महत्त्व समजावं यासाठी कन्हान पोलीस विभागाच्या वतीनं 2 दिवसीय जनजागृती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. ही कार्यशाळा बुधवारी आणि गुरुवारी कन्हान पिपरी नगर परिषद सभागृहामध्ये पार पडली. या कार्यक्रमात कन्हान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी कार्यशाळेचं प्रास्ताविक करताना कायद्याचं नागरिकांच्या जीवनातील महत्त्व विशद केलंय. नवीन कायदे का आणि कसे लागू करण्यात आले याबद्दल त्यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलंय. सरकारी सहाय्यक अभियोक्ता, प्रथम श्रेणी न्यायालय कामठी येथील ॲडव्होकेट अंजना भिवगडे यांनी भारतीय न्याय संहिता 2023 BNS, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 BNSS आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 BEB या तीन नव्या कायद्यांमध्ये झालेल्या महत्त्वपूर्ण बदलांवर सखोल असं मार्गदर्शन केलं. कार्यशाळेदरम्यान नागरिकांनी कायद्याची माहिती जाणून घेतलेली आहे. कायदे समजून घेतल्यास स्वतःचे व समाजाचं संरक्षण शक्य आहे, असा महत्त्वपूर्ण संदेश यावेळी देण्यात आला. नव्या कायद्यांमध्ये गुन्हेगारावरील कठोर कारवाईचा तरतूद असून दैनंदिन जीवनातील सुरक्षेशी संबंधित अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले. कायद्यांचं योग्य आकलन झाल्यास नागरिक फसवणूक, गुन्हेगारी कृत्य आणि इतर कायदेशीर अडचणींपासून स्वतःचं संरक्षण करू शकतात. या कायद्यांमुळे महिलांचं संरक्षण, गुन्हेगारी प्रवृत्ती रोखणे, सायबर क्राईमवर कठोर कारवाई आणि न्यायप्रक्रियेला अधिक पारदर्शक बनवणे शक्य होणार आहे. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी पोलीस प्रशासनाने नागरिकांना सुरक्षेचं महत्त्व पटवून देताना गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी पोलिसांचं सहकार्य घ्यावं असं आवाहन देखील केलंय. सदर कार्यशाळेमध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, महिला दक्षता समितीतील सदस्य तसेच पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस कर्मचारी आतिश मानवडकर यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केलंय. कन्हान पोलिसांच्या या प्रयत्नामुळे नागरिकांमध्ये कायद्याविषयी जागरूकता वाढली असून कायद्याचं पालन हा स्वतःच्या आणि समाजाच्या सुरक्षिततेचा मार्ग आहे हे अधोरेखित झालंय. पोलिसांनी केलेल्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमांचं नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात स्वागत देखील करण्यात आलंय. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बामणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.